नमस्कार शेतकरी माबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर संपूर्ण शेतकरी माबापांचं सहर्ष स्वागत. मी आपल्यापुढे घेऊन आलोत जगातील सगळ्यात मोठा साईजनी आणि दुसरं चवीनी, टेस्टनी आणि अप्रतिम सुगंध असणारा अतिशय गोड रसाळ आणि फळांचा राजा म्हणणारा आंबा, त्यातील हा नुरझा जागतिक दर्जा प्राप्त आपल्या वातावरणात तयार होणारा सगळ्या गोष्टींनी सक्षम असा, ज्याचं वजन साऱ्या आंब्यांचा पेक्षा मोठं आहे, पाच किलो. हा जागतिक दर्जाचा आंबा आपणास याचे प्रत्येक कॅरेक्टर दाखवतोय. पान बघा, पानावरच्या शिरा बघा, पान खूप लांब नाही आहेत ॲज कम्पॅरेटिव्हली दुसरे पानं जे असतात हे आखूड आहेत आणि शिरा अशा स्पष्ट दिसतात. पान असं फोल्ड असतं बघा. आणि दुसरं याचं स्टेम, सगळ्या गोष्टी, पाण्याचं स्ट्रक्चर हे सगळं बाकी आंब्यापेक्षा वेगळं आहेत. हा आंबा झाडावरचं कॅरेक्टर तर झालंच, पण मी आपल्याला प्रत्येक झाडं दाखवतोय. आम्ही याचं व्यावसायिक शेतीत लागवड केलेली आहेत. शेतकऱ्यांना इथे येऊन पाहायला मिळेल. सोबतच इथे आपण प्रत्येक गोष्टी डोळ्याने पाहू शकता. एक नव्हेच तर आमच्याकडे हजार झाडं आहेत की जे आपल्याला इथे मदर प्लांट्स लागवड केलेले आहेत. जसं याचं वजन आहे त्याच पद्धतीने याचं पानसुद्धा आखूड आहेत. शिरा अशा स्पष्ट दिसतात आणि वरती मोडलेल्या दिसतात. हे याचं कॅरेक्टर आहे पानाचं, झाड ओळखण्याचं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या विदर्भातील वातावरणात तयार होत आहे, म्हणजे सांगायची गरज नाही मित्रांनो. काळानुरूप आज शेतकऱ्यांनी व्यावसायिक शेतीकडे वळावं, पण त्यात हा जो आंबा आहे याची लागवड मोठ्या प्रमाणात करावी. प्रत्येक गोष्टी व्यावसायिक शेतीच्या हिशोबानेच बघितल्या जावं आणि व्यावसायिक शेती ही काळाची गरज ही संकल्पना लक्षात घेऊन आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो आहेत. शेतकऱ्यांना आम्ही नवीन टेक्नॉलॉजी, नवीन पिकं लागवड देतो आहेत. याचं वजन जेवढं मोठं येतं आहे तेवढं फळाची चवसुद्धा अप्रतिम आहे बाकी आंब्यापेक्षा. आणि आज काळ बदलला आहे, शेतकरी हा व्यावसायिक शेतीकडे वळतो आहे. त्यात हा जागतिक दर्जाचा अप्रतिम असा नुरझा आंबा.
आणि याला फळसुद्धा चांगल्या क्वालिटीचं लागतं आहे, चविष्ट असल्यामुळे आणि विदर्भातील वातावरण सुटेबल असल्यामुळे मित्रांनो, विदर्भातील शेतकऱ्यांनी या आंब्याकडे वळावं. व्यावसायिक शेती ही काळाची गरज अधिकारांनी जाणून त्यांनी जर शेतीला कडे लक्ष घातले तर मला असं वाटतं आहे की आजचे जेवढे खवय्ये आहेत आणि जे ग्राहक आहेत यांना जर अप्रतिम चव आणि अतिशय गोड, रसाळ आणि केशविरहित आंबा जर मिळाला आणि त्याला सुगंध असेल तर सांगायची गरजच नाहीत. त्याच्यामुळे जे ज्यूस विक्रेते आहेत ते आजच्या घडीला या आंब्याकडे फार मोठ्या प्रमाणे प्रमाणात वळतात. सोबतच हॉटेल व्यावसायिकसुद्धा या आंब्याकडे मोठ्या प्रमाणात वळत आहेत. याचं कारण आहे की याची अप्रतिम टेस्ट. हा अफगाणिस्तान याचं ओरिजिन आहे आणि राजे रजवाडे या आंब्याला मोठ्या प्रमाणात चवीने खात होते आणि आज भारतामध्ये ह्या व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या कुण्या शेतकऱ्याला पाहिजे असेल व्यावसायिक शेतीमध्ये तर त्यांनी संपर्क साधा त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा. याचं वजन येतं प्रत्येक फळाचं साडेतीन चार ते पाच किलोपर्यंत येत आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, हे झाड अप्रतिम असल्यामुळे आणि जगाच्या वेगळं याचा फळाचा साईज मोठा असल्यामुळे लागवड करायला हरकत नाही. व्यावसायिक शेती ही काळाची गरज आहे. क्रांती बायोटेक टेक्नॉलॉजी देतं, लागवड देतं आहे, मार्गदर्शन देतं आहे आणि बाजारपेठ देतं आहे. त्याच्यामुळे अधिकारांनी हक्काने या शेतीकडे वळावं हे अपेक्षा करतो आहेत. आणि आपलं व्यावसायिक शेतीची जी संकल्पना आहे क्रांती बायोटेकची ती घराघरात पोहोचवण्याचं काम क्रांती बायोटेक करत आहे.